जुन्नर तालुक्यातील तांबे गावामध्ये गेलेलो आहे. आपल्या पाठीमाग एक मयत जाळताना दिसत आहे. या ठिकाणी त्या मयताचे नातेवाईक आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलं होतं, परंतु आता शेवटी चिताग्नी देण्यात आलेला आहे. काय नाव आहे तुमचं?
सागर महेश जोशी.
तुम्ही कोण आहे त्यांचे?
भाऊ.
सख्खे भाऊ आहेत.
हो.
काय होतं त्यांचं नाव?
निकिता महेश जोशी.
निकिता महेश.
जोशी.
आणि राहायला कुठं होते ते?
विरार.
विरारला.
हो.
काय झालं?
काय झालं मला रात्री कळलं तेव्हा मुंबईला गेलो. तिथं गेल्यावर कळलं का ते एक्सपायर झाले म्हणून. सकाळी मी रूममध्ये एकटाच होतो, तेव्हा शेजारचे येऊन सांगत होते की त्यांची भांडणं झाली झाली होती, त्यांनी भीती आपटून मारलं तिला असं तसं. आणि सगळ्यांना सांगितलं का गाडीवरून घसरून पडली तिच्यानं.
शेजारच्यांनी सांगितलं भिंतीवर डोकं आपटून मारलं.
हो. हो.
तुम्ही
ते ते पो- पोलिसांना नाही सांगू शकत, ते घाबरले, ते ते म्हणतात चौकीला जावं लागलं आम्हाला, त्याच्यामुळे ते सांगितलं.
तिचा नवरा काय करतो? काय नाव आहे त्याचं?
दिगंबर डावकर.
आणि ते राहायला कुठे?
तिकडेच होता.
विरारला.
हो.
आणि काय व्यवसाय?
ते धंदा आहे कसला.
आणि हे काय त्यांचं?
हा?
हे काय, हे तांबे काय त्यांचं?
गाव.
बर, म्हणजे ते ह्या गावचे व्यवसायानिमित्त तिकडे गेले.
हो. हो.
किती वय होतं तुमच्या बहिणीचं?
अ, बावीस.
आणि लग्न होऊन किती दिवस झाले?
चार वर्ष.
मूलबाळ?
एक.
एक मुलं आहे त्याला.
किती वर्षाचं मुल?
दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं. आणि काय सतत भांडणं व्हायची?
हो, सतत वाढणं.
आई कुठे त्याची?
कोणची?
मुलीची, म्हणजे तुझी आई, तुझी आई कुठे?
आई वारली.
वारलेली. आणि वडील?
वडील आहे.
कुठे आहेत?
इथे नाही, घरी गेले वाटतं.
घरी गेले. म्हणजे शेजारच्यांनी सांगितलं का तिचं डोकं आपटून तिला मारलंय.
हो.
आणि तो म्हणतोय गाडीवरून घसरून पडली.
हो.
आता आहेत का ते इथं?
कोण?
ते तुमचं
नाही नाही, तो आलाच नाही समोर, आलेलाच नाहीये तो समोर.
अंत्यसंस्काराला आला नाही?
नाही नाही.
तिथं आला होता समोर.
आला होता, पण मी त्याला विचारायला गेले ना तर ह्या लोकांनी सगळ्यांनी मला हे केलं, सगळ्यांनी आम्हाला दाबून धरलं. ही माझी चुलती आहे, ह्यांना पण.
ते लोकांनी काय केलं, ओढत होते माग,
आम्हाला सगळ्यांना ओढत होते.
कोण कोण ओढत होतं तुम्हाला?
ओढत होते माग.
हे गावचे लोक सगळे, सगळ्यांनी गरका घातला आम्हाला.
गावचे गावकऱ्यांनी गरका घातला, त्याला काढून लावलं तिथनं. आम्ही त्याला धरलं होतं तर सगळ्यांनी हे करून हेल्प करून सगळ्यांनी काढून लावलं त्याला तिथनं. मग त्याच्याकडे काय गुन्हा नव्हता ना, त्याने इथं थांबायचं होतं.
त्याला विचारलं तर तो- त्याचं काय म्हणणं होतं, पुरावा काय आहे मी मारलं म्हणून तिला.
आमच्या बहिणीचं काय गुन्हा होता?
ते कुठे आहेत आता?
नाही सांगता येणार ते कुठं नाही,
आता होते ना म्हणले?
नाही, नाही, नाही ते.
तिथं होते. ज्यावेळेस गाडी अँब्युलन्स आली ना, अँब्युलन्सच्या पाठीमागे आम्ही आलो आणि अँब्युलन्सच्या पाठीमागं त्याला धरलं.
आम्ही गाडी आणली ना, त्यावेळेसच आम्ही
धरल्यानंतर तो त्याला विचारलं तर तो लगेच म्हणतो नाही, म, पुरावा काय आहे तुमच्याकडे, मी मारलंय त्याला. आणि अरे तुरे बोलायला लागला, गचंडायला लागला तो. नंतर या लोकांनी फरार केला त्याला.
आणि गावकरी पण एवढे हे आहेत ना, गावकऱ्यांनी अक्षरशः मला सगळ्यांनी धरून ओढलं आणि मी त्याला धरलं होतं, फक्त विचारायचं होतं मला का तू का मारलं म्हणून, पण गावकऱ्यांनी सगळे आले आणि मला मागं ओढत होते. कारण का ओढायचे, मी त्यांना ओरडू ओरडू सांगत होते, बाई माणूस आहे मी, तुम्ही मला हात लावू नका म्हणून, तरी यांनी कुणी ऐकलं नाही. पाटलांनी सुद्धा सांगायचं कर्तव्य होतं पाटलांचं का लेडीजला हात लावू नका म्हणून, तर पाटीलच हे करत होते
अरे बाई, मी
तोवर आले नव्हते ते.
तिथं,
तोवर मी आलो पण नव्हतो.
नाही, एक मिनिट.
नंतर तुमचं म्हणणं घेतो.
पाटील होते, त्यांनी सांगायला पाहिजे होते.
नाही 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 ठीक आहे, ते इथं काय झालं ते जाऊ द्या, ते जरा वेळ बाजूला ठेवू आपण.
हा,
तुमच्यावर काय झाला असेल प्रकार. आता त्या कोण आहेत ज्या मृत्युमुखी पडल्यात बावीस वर्षाच्या?
काहीतरी बोलून नाही ना तुम्ही.
आमची आजी,
हा,
मी
मी तिची आजी.
आजी आहेत. बर, तुम्ही कोण आहेत?
बहीण आहे मी तिची.
सख्खी बहिणी.
नाही, मावस बहीण आहे, सख्खी मावस बहीण आहे मी तिची.
फक्त हा सख्खा भाऊ आहे इथं,
हा,
हा,
हो, आणि मी मावशी आहे तिची.
मावशी.
हो, ही एक मावशी आहे,
मी पण मावशी.
बरं, मला एक सांगा, तुम्ही काय म्हटलं की अँब्युलन्सच्या पाठीमागं तुम्ही आलेत, बरोबर?
मी मावशी.
बरोबर.
आणि मग तिचा पती कुठं होता त्यावेळेस?
गाडीतून
ॲम्ब्युलन्स मधून उतारला,
गाडीमध्ये.
उतरला ना तो, गाडीतून उतरला.
ॲम्ब्युलन्स मधून उतारला.
अँब्युलन्स मध्ये होते ते.
हो, ॲम्ब्युलन्स मध्ये होता.
अच्छा, आणि काय काय त्रास होत होता, काय सांगत असेल तुमची?
याला सांगत होता हे अगोदर.
माझ्याकडे आली होती ती, माझी नणंद वारली आता सतरा तारखेला, तिला पाच महिने होते माझ्या नंदेला. तर ती रात्रीचा आम्ही मैत करून आल्यावर ह्या मुलीनं आम्हाला फोन केला मला की मावशी मला पारगाव फाट्याला घ्यायला ये, मुलाला घेऊन आली होती ती. त्याच्यानंतर माझा मुलगा अरुण तो त्या मुलीला आणायला गेला पारगाव फाट्याला आणि घेऊन आला रात्रीचं. आम्ही मैत करून आल्यावर तिचा फोन आला होता. आम्ही म्हटलं पोरगी कुठं पण निघून जाईन म्हणून आम्ही तिथपर्यंत पोचलो. ती सुखरूप आमच्या घरी पोचली. एक दिवस गेल्यानंतर हा दुसऱ्या दिवशी आमच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी पोरीला डायरेक्ट गचुंडीला धरून खाली पाडली. खाली पाडल्यानंतर मी त्याचा शर्ट वगैरे धरला, त्याला म्हटलं मारायचं नाही तिला. तो पोराला ओढताड करत आमचं पोरगं एवढं समजवतंय का दाजी काय झालंय तुम्ही थांबा म्हणून, तर त्यांनी काही कुठली गोष्ट ऐकली नाही. तो आम्हाला एवढी शिवीगाळ गेली का आमची पूर्ण गावामध्ये इज्जत काढली. अख्खं पूर्ण आमचं गाव बघायला होतं भुंडेवाडी,
कोणतं गाव तुमचं? म्हणजे बुंडेवाडी कोणतं हे याच?
हे भुंडेवाडी खामगावचं भुंडेवाडी. तर त्यांनी खूप आम्हाला तिथं शिवीगाळ केली, त्यांनी मारहाण केला, घाणघाण शिव्या दिल्या, त्या पोरीच्या गळ्यातलं तोडलं आणि त्या पोरीला ओढून खाली पाडलं, मुंडक्यावर पाय दिला त्या पोरीच्या.
अच्छा, तुमच्या समोर झालं हे?
आमच्या समोर झालेलं होतं. आणि मी त्यांच्या नातेवाईकांना फोन केला, सुनील मडके म्हणून, त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं असा असा प्रकार इथं झालेला आहे. ते तिथपर्यंत पोहोचले. हा पोराला घेऊन जुन्नरपर्यंत गेला आणि बेरबारमध्ये त्या पोराला तिथं ठेवून दारू प्यायला लागला, ठेव ठेवलं होतं त्या पोराला तिथं आणि हा दारू प्यायला लागला. तर मी त्यांना फोन करून सांगितल्यानंतर ते आले तिथं आणि ते म्हणले सोनू चल. ती पोरगी रडू लागली की माझं पोरगं नेलं मावशी, मी काय करू, मला जगायचंच नाही, माझं पोरगं आणून द्या. आणि हा तर पोरगं द्यायला तयार नाही. मग त्यावेळेस त्यांनी गाडीवर घेऊन आले, ते ते पोरगं तिच्या ताब्यात दिलं आणि त्यांनी इकडं आणलं. तर मी त्यांना तेव्हाच सांगितलं होतं का जर या पोरीचं काही झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. आणि आज ते इथं कुठल्याही न्यायानं बोलायला नाहीयेत.
ही घटना किती दिवसापूर्वी सांगताय?
ही आता सतरा तारखेला पाच महिने होतील त्यावेळेची घटना ही.
म्हणजे तुमच्या समोर ही तर हा पण होता.
हा माझ्या समोर झालेला आहे, हा माझा मुलगा आहे
काय नाव?
अरुण अशोक मध्ये.
कोणत्या कारणावरून मारलं?
काय नाही, तो दारू पिऊन आलता ना, त्याच्यासोबत अजून दोन जण होती, ती लेस पिलती वाटतं. तो आला आणि डायरेक्ट त्याला धरलं नाही का, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र वळलं. तसं जर मंगळसूत्र वळलं, ती घाबरली ना जरा.
हा.
आणि मग पोराला धरलं, पोराचा हात डायरेक्ट धरला आणि पोरा डायरेक्ट ओढत होता.
माझं पोरग आहे म्हणला.
आणि मम्मीला शिव्या देत होता ना. मी एकटाच होतो, ती तिघ जण होती. मी काहीच नाही बोललो. मी म्हणलं अरे थांब म्हणलं, नाही का पहिलं बोल म्हणलं, काय झालं सांग. तुला दारू पिलता तो म्हणला, तुझी बहीण इथं काय काय करते तुला कळत नाही का? मी म्हणलं काय करते? मला म्हणलं काय धंदा बिंदा करते असं असं बोलला तो. म्हणलं तुला कळतंय का तू काय बोलतोय? म्हणलं माझ्यापाशी असते म्हणलं, मी भावी आहे तिचं म्हणलं, ही आई आहे म्हणलं. नाही ऐकलं त्यांनी, त्या पोराचे हाल केले त्यांनी, ओढत होता.
शेवटी नेलंच पोरग.
नेलंच त्यांनी पोरगं शेवटी.
हो हो नेलं त्यांनी.
मग नंतर कधी आणून दिलं?
त्यांनी मग ते सांगितलं, मी सुनील मडके आहेत ना, त्यांना मी फोन लावला लगेच पोरग नेल्यावर. मग हे लगेच आले तिथं. ते आल्यानंतर मी त्यांना सांगितलं पोराला पोरीच्या ताब्यात द्या, पोरगी काय पोराशिवाय राहणार नाही. तर ते आले जुन्नरला आणि त्यांनी ते पोरग त्याच्यात ते पोरीच्या ताब्यात दिलं आमच्या, आणि ते आजीच्या घरी घेऊन आले त्यांच्या इकडं.
मग ती ती आली तुमच्या घरी राहत होती, काय कारणामुळे राहत होती तुमच्या घरी?
एकच राहत होती
अहो ती एकच रात्र होती आमच्याकडे रुसून आलेली ती. तिने सांगितलं का मला मारहाण केलेली, तिला मारलं होतं,
तिथं, तिला मारली होती, घराच्या बाहेर काढली होती. थांबतो तिथं.
हा, कुठं विरारला का?
मग ती हिराळा, मग ती तिथून तिथं गाडीला ती काहीतरी आठ नऊ वाजता त्या बाळाला घेऊन गेली तिथं. आणि मग तिथून तिने फोन केला का मी घराबाहेर निघून आलेली आहे आणि मला यायचे. तर आम्ही म्हणतो बाई तू एवढ्या लांबून लेकराला घेऊन कशी येणार तू ना? तर तिने काय ऐकलं नाही, म्हणती मला थांबायचंच नाही.
का नाही थांबायचं?
मग त्यांनी बाहेर काढली होती, मारली होती तिला. शेजारच्या घरात गेली तिथूनही ओढून आणली होती.
वडून आणून मारले तिला त्यांनी.
हा, लई वेळा झाल्यात मारायच्या. हा,
मग ती कंटाळून आली ती.
त्याची चौथी बारी आहे.
कंटाळून आली होती.
हो कंटाळून आली.
मला म्हणली आई मला परत जायचंच नाही. तर म्हणला नको बाई जाऊ तू, तुझा नेही घे. तर यांनी दुसऱ्या दिवशी हा तमाशा केला. हा
आई का नाही जायचं तर मावशी का म्हणून तुमच्याकडे आली का?
हा
आई
आई नाही ती, आई
नाही
नाही ना, आई वारलेली आहे माझी
एक्सपायर झाली.
हा, आई वारली म्हणून.
बहीण. हो मग
हा हा
मग मग मग
माझ्याकडेच मी
तर त्याने राहूनच नाही दिली.
बर, मग आता ती त्रास होता म्हणून ती कशी बशी लहान मुलाला घेऊन आली खरं.
हा, घेऊन आली.
आमच्यापर्यंत
मग आता इथं यांच्या इथं आली, मारहाण झाली पाच महिन्यापूर्वी, मग परत ती परत गेली का तिकडे नांदायला?
हा हा त्याने फसवून नेली इथून. ती इथं आली ना आजीजवळ. मी तिची आई आजी आहे इथं, बाप आजी आहे तिची इथं, बापाची आजी इथं आहे.
म्हणजे तांबे गावातच आहे.
हा हा.
हा, तांबे गावातच आहे.
हे जोशीवाडीमध्ये त्यांचं हे
मी तिकडं सोनावळ्याची आहे, पण मी माझ्या पोरीकडे राहते, तिथंच असते मी.
हम्म.
तर मी घरी नव्हते, मी तिकडून आले तर म्हणला बाळ आहे, बाळाला काहीतरी घेऊन जावा. तिकडून आले तर पोरी रडत होती. म्हणला काय ग बाई? तर म्हणते आपली सोनूला नेली त्यांनी. लय आमच्या संग भांडणं केली. बरं ठाकूरवाडीची लोक ऐकत होती. ठाकराची लोक म्हणली अरे म्हणला या पोराला तू उघडा पागडा घेऊन चालाय, त्या पोराचं कशाला हाल करतो, ते पोर नेऊन दे ना. त्यांनी नाही ऐकला, शेवटी ते घेऊन आला. इथं आले मग तो काहीतरी दोन तीन दिवसांना तो इकडं आला तिकडून इराळवरून.
हा,
आणि मग इथं आले मग त्यांनी तिला फसावून नेली परत. ती रात
गोड बोलून नेली असं म्हणाय का
हो गोड
गोड बोलून नेली,
तुम्ही?
गोड म्हणून नेली त्यांनी.
गोड बोलून नेली न तर तिचा काय म्हणणंच नव्हता का मला जायचंच नाही.
तिथं जायची इच्छाच नव्हती पूर्णतः.
आणि ती काय एवढी बोलणारी नव्हती, शांत पोरगी होती. आणि हा भाव
बरं, आता मग त्यानंतर तुमचं ते गेल्याच्या नंतर आजच बोलणंच झालं नाही ना?
बोलणं ना- नाही आम्हाला फोनच नाही.
नाही नाही आम्हाला कॉन्टॅक्टच करून दिला नाही त्यांनी, एक सुद्धा फोन नाही आम्हाला.
त्याने मोबाईलला इकडून कॉल केला होता.
त्याच्या का मोबाईल होता का?
तिच्या मोबाईल होता पण तिच्या मोबाईलला रेकॉर्डिंग चालू होतं, त्याच्यामुळे ती फोनच करू शकत नव्हती आम्हाला.
रेकॉर्डिंग चालू होतं मोबाईलला, मग ती फोनच करत नव्हती आम्हाला.
आमच्या संग बोलूनच नाही दिलं.
म्हणजे फोन केला तर रेकॉर्डिंग चालू करायचं.
हो,
तिच्या फोनमध्ये ना रेकॉर्डिंग होतं, त्याच्यामुळे त्या सगळ्याला पासवर्ड टाकलेले होते रेकॉर्डिंगला, म्हणून ती काय करायची फोनच करत नव्हती. तर मी आता सव्वीस तारखेला तिच्या पोराचा बर्थडे होता त्यावेळेस मी फोन केला होता सव्वीस डिसेंबरला, तर मला बोलली पण येणार आहे का वगैरे विचारलं, तर म्हटलं नाही बघूया जमलं तर येणार आहे. त्यानंतर ना पुन्हा आमचा फोन झाला नाही, तर डायरेक्ट आज हे ही घटना घडली.
बरं, आता विरारला कोण कोण राहायचं?
तिचा नवरा आणि ती
तिचा नवरा आणि ती.
दोघच राहायचे.
हा, हे बाळ पण कधी कधी असायचं.
बरं, आता मला सांग, हे माहित कधी झालं?
रात्री साडे अकरा वाजता.
रात्री सा- तुला कसं कोणी सांगितलं?
मी गेलतो ना.
सांगितलं कोणी असं झाले मग?
अं, त्या- त्याचा फादर आलता घरी, घरी सांगायला.
सांगायला.
प- पडलं.
अं, म्हणजे सोनावळ्याला?
नाही
नाही नाही इथं
नाही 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 इथे
इथं
जोशीवाडी,
जोशीवाडीला.
तू कुठं राहतो?
इथंच
जोशीवाडीला.
हे जोशीवाडीमध्ये राहतो आणि डावखरवाडीमध्ये तिला दिलंय फक्त एवढं थोडस अंतर आहे.
जोशीवाडीत. हा हा, मग एकाच वाडी वस्तीमध्ये हे झालेली आहे.
हा, एकाच वाडी वस्तीत आहेत. हा हा
मग त्या- म्हणजे तुझ्या दाजीचे वडील आले तुझ्या घरी, काय म्हटले?
हो. हो. बोलले ती पडले पाय पाय घसरून फरशीवर ना, तिच्या डोक्याला लागलं, एवढंच बोलले.
हा हा, मग तुम्ही एकत्रच गेले का मु-
हा, तिच्या दिरासोबत मी गेलो, आम्ही दोघं गेलतो.
मुंबईला?
हो.
किती वाजता गेले काल?
मी एक वाजता पोचलो रात्री.
एक वाजता पोहोचल्यानंतर त्यांनी मला फोन केला का मावशी असं असं झालेलं आहे, सोनूला सोनू एक्सपायर झालेली म्हणून.
नाही नाही, थांबा आता, आता हे इथे.
हो.
मग तुम्ही एक वाजता पोहोचले तिथं, कुठे गेले, हॉस्पिटलला का घरी?
हां. मी घरीच होतो, हॉस्पिटल नाही गेलो. ते साडे अकरालाच एक्सपायर झाले, मला बारा वाजता कळलं.
मग घरी मग जाता रस्त्याने जाताच कळलं.
हा.
आणि घरी होती का ती?
नाही, हॉस्पिटललाच होते.
बर, मग डॉक्टरांनी काय काय कशा अवस्थेत होती ती कळलं का तुला?
आणि त्याने रिपोर्टमध्ये टाकले.
अरे तू तिथं गेला ना, तुझ्या बहिणीला पाहिलं, ती कसं होतं, कुठं लागलं होतं तिला?
हां हां. मी नाही गेलो, हॉस्पिटललाच गेलो नाही.
मग पाहिलंच नाही बॉडी?
नाही नाही.
कोणी बॉडी पाहिली?
बाळ होता संग, ते पोर पुढे आहे त्याच्या मा याचा.
अरे बॉडी कोणी पाहिली का तिथं, असं काय अवस्था होती, काय लागलं कुठं,
मी
कुठे येतो
काय सांगू शकतं कोणी?
नव्हता ना.
कोकर?
लोकांनी पाहिले.
ठीक आहे, काय हरकत नाही, इथं कोणी दिसत नाहीये.
नाही नाही, ते
हम्म
मग आता तुमचं म्हणणं आहे की ते अं, तिथले आजूबाजूचे लोक सांगतात की
पोर होता ना.
हा हा, भांडणं झालते.
अं, मारलंय म्हणून, हे कोणाला सांगितलं ते लोकांनी?
मला सांगितलं.
काय सांगितलं?
अ, भांडणं झालती म्हणून भीती आपटलं तिला.
अच्छा,
डोळा एक डायरेक्ट काढून टाकला, तो
हा.
काय?
डोळा निघून गेलता तिचा.
हा,
हा, तुम्ही पाहिला नाही?
डोळा ना.
डोळा पार निघून
डोळा निघून गेला
एक डोळा नव्हता,
गेलता, डोळा नाही पाहिला तुम्ही.
आमच्या का घरी.
नव्हता एक डोळा.
तुम्ही पाहिली का?
आम्ही समक्ष पाहिली ना तिथं.
तो डोळा अख्खा गेला.
फोटो काढून घेतलाय ना तो पोलिसांनी, फोटो काढून घेतला ना.
इथं आणल्यावर बघितलं ना, इथं आणल्यावर बघितलं,
फोटो काढले.
पोलिसांनी फोटो काढून घेतलेला आहे.
हा काढ त्या पोलिसांनी.
पोलीस आले होते, पोलीस फोटो काढून घेऊन गेले.
कोणते पोलीस, जुन्नरचे का तिकडचे?
हो,
हा,
हो, जुन्नरचे
जुन्नरचे
जुन्नरचे.
आले होते.
जुन्नरचे.
बर.
पण तिला खूप सासुरवास होता. या चार ते पाच वेळा तिला म्हणजे मारहाण केली गेली आणि स- सासरची लोक किंवा नवरा ह्यांनी खूप त्रास दिला तिला.
ते सांग,
आणि आम्हाला ह्या बाबत मला न्याय पाहिजे. माझ्या बहिणीची मुलगी, माझी बहीण मयत झालेली आहे आणि तिचा हा छोटा भाऊ आहे. माझे पण मिस्टर एक्सपायर झालेले आहेत.
त्याला नाही आठवत त्याची आई वारलेली.
लहानपणीच आई वारली ना.
हो, दोन वर्षाचा असताना
लहानपणीच वार.
मग आता ती इथं बॉडी आणली त्यावेळी पीएम करून आणली असेल, पॅक असेल, त्यामुळे तुम्हाला
झाला. हो,
पॅक होती, पॅक होती.
पाहता आलं नाही का?
नाही, पाच पाहून नाही दिलं.
नाही पाहता आलं.
बर.
पूर्ण पॅक होती, पूर्ण
हम्म.
नाही तिथं
पॅक बंद बॉडी
फक्त
पाहिली ना आम्ही.
होती.
चेहरा फक्त चेहरा ओपन होता, बाकी सगळं पॅक होतं.
हा डोळा डोळ्याचं फक्त
डोळ्याचं काय तुम्ही म्हणता ते.
डोळा.
दिसत होत.
मग मग तिथं अं, अं, काय तू तर काय छोटं वय किती तुझं भाऊ?
एकवीस.
काय एवढं काय माहित नसेल. मग काय तिथं पीएम झालं ना?
नाही नाही
झालं का पीएम?
हो, पी एम झाली.
प्रेम झाला, पण हा एकटाच होता ना, तिचं मूल होतं त्याच्याजवळ दोन वर्षाचं, कारण त्या मुलाला घ्यायला हा थांबला होता.
आता कुठे बाळ ते?
ते घरी त्यांच्या.
कुणाच्या? त्यांच्या घरी आहे.
हां.
आणि जर अशा प्रकारे ह्या मुलींचे हाल होऊन जर मळत असतील अशा मुली, तर मला ह्या गोष्टीचा न्याय पाहिजे. माझ्या बहिणीच्या मुलीवर खूप अत्याचार झालेला आहे आणि ते लग्न मी स्वतःच होऊन इथं मी माझे पैसे खर्च करून मी लग्न करून दिलेले.
अरेंज मॅरेज होतं का?
हो, तर ते त्यावेळेस पण त्यांनी खूप चा चार ते पाच वेळा त्यांची तक्रार केली, त्यांनी भांडणं केली आमच्याबरोबर की सारखं मुलीला ते घराच्या बाहेर काढायचे किंवा तिला सासुरवास होता आणि मुंबई ठिकाणी आम्हाला कुठली गोष्ट इथपर्यंत पोचू शकत नव्हती.
का?
पण ती आल्यानंतर तिनं मला आत्ता ह्या वेळेस आली होती त्यावेळेस तिनं मला सगळं सांगितलं होतं की मावशी मला जायचंच नाही, पण मी ते सुनील मडके आल्यामुळे मी त्यांना सांगितलं तुम्ही घेऊन चाललेत, पण ह्या मुलीला जर काही त्रास झाला.
हा ठीक आहे, सांगितलं तुम्ही, पण आता तुम्ही इथं आले, ॲम्ब्युलन्स पुढे होती, तुम्ही इथली बाकीचे नातेवाईक पाठीमागे होते, मग तुम्ही काय प्रेताला तिकडेच अग्नी देणार होते का घरी?
हा
काय झालं इथं?
नाही, मी तो गाडीतून उतरला म्हणून त्याला मी विचारायला धावले पुढं, तर हे लोक सगळे मला असं गरक्या खाली माझे चुलती आणि मला पूर्ण असं पॅकिंग धरून हे केलं, माझ्या हाताला वगैरे लागलं हे बघा.
हम्म.
हा हा तर यांनी असं दाबून धरल्यामुळे आम्हाला असा कुठं चान्सच नाही मिळाला.
हा लागले, वरकडे लागले.
हे लोक सगळे गरक्याने आणि काही लोक ह्या गावातली पिलेली सुद्धा होती.